नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नाशिकच्या गोदावरीला पूर आला असताना जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 105 मिलीमीटर पाऊस झाल्याने जायकवाडी धरणाची पाणी पातळी तब्बल 5 फूट वाढली, तर धरण 42% भरले आहे. सध्या धरणात प्रतिसेकंद 15,000 क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे. परिणामी यंदाच्या पावसाळ्यात जायकवाडी धरण 16व्यांदा 100% भरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेष म्हणजे 1 जून 2025 नंतर धरणाच्या पाणीसाठ्यात 13 टक्क्यांनी वाढ झाली. धरण पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी आता 12 फूट पाणी पातळीची वाढ आवश्यक आहे. आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणातून SAMBHAJINAGAR, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि अहिल्यानगर जिल्ह्यांच्या 2,78,000 हेक्टर शेत जमिनीस सिंचनासाठी पाणी पुरवठा केला जातो. त्यातले त्यात SAMBHAJINAGAR महानगरासह जालना जिल्ह्याला पिण्याचे पाणी वितरित केले जाते. म्हणूनच जायकवाडी धरणास मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून संबोधले जाते. जायकवाडी धरणात 1 जून 2025 रोजी 1505.85 फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली होती. तर याच दिवशी धरणाची टक्केवारी केवळ 29% होती. दरम्यान गेल्या 2 दिवसापासून नाशिक जिल्ह्यासह त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे गोदावरी नदीला पूर आला. त्यात नाशिकच्या दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पुराचे पाणी पोहोचले. याच दरम्यान पैठण तालुक्यासह धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसल्याने जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ सुरू झाली. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात शनिवारी 28 जून रोजी सायंकाळी 6 वाजता 1510 फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली. धरणाची टक्केवारी 13 टक्क्यांनी वाढली असून सध्या धरण 42% भरले आहे. जून महिन्यातच जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत समाधानकारक वाढ झाल्याने यंदाही जायकवाडी धरण 16व्यांदा 100% भरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धरणात सध्या एकूण 1644.176 दशलक्ष घनमीटर पाणीसाठ्याची नोंद करण्यात आली. तर धरणाचा उपयुक्त पाणीसाठा 906.07 दशलक्ष घनमीटरपर्यंत पोहोचला असल्याची अधिकृत माहिती मिळत आहे. धरणाच्या स्थितीवर धरण अभियंता शेलार, यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.